आपलं शेतकरीची परिस्थिती ह्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. आणि आपला विषय आहे आज की तुमच्याकडे मोसंबीला काय भाव आहे ते कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि लाईव्हला या मित्रांनो, आपण चर्चा करू मोसंबीवरती. तुमच्याकडे काय भाव आहे, काय मार्केट आहे सध्या, ते पण सांगा मित्र. आमच्याकडे मोसंबी 1000 झाड आहे मित्रांनो. आज दिले आपण, आज मोसंबीला तोड चालू आहे, म्हणजे उद्याच्याला ते तोडायला लागतील. तर आज उद्या येणार ते तोडायला, लेबर पण आलंय शेतामध्ये, तर उद्याच्याला तोड सुरू होऊन जाईल. तुमच्याकडे आहे की नाही ते कमेंटमध्ये सांगा. आणि भाव किती आहे, काय भाव मागतात बुवा तुमच्याकडे, काय नाही, व्यापारी लोक काय भाव मागतात ते पण सांगा. आपल्याकडे 1000 झाडं होते मित्र, 1000 आहे, 1000ला थोडी कमी आहे, पण आज दिली, आज देऊन टाकली, उद्याच्याला तोड चालू होऊन जाईल. कारण यंदा भाव पण लय कमी आहे मोसंबीचे, आहे की नाही? तुमच्याकडे काय भाव आहे, काय मागतात ते जरूर कमेंटमध्ये शेअर करा. सप्ताह चालू आहे मित्रांनो, सप्त्याचा आवाज आहे ना क्लिअर येतोय, रात्री क्लिअर येतोय सगळा आवाज बघा. सप्ते चालू आहे, ढाकफळा तिकडे सप्ताह आहे, गावापासून आमचे 1-1.5 किलोमीटर आहे. तुमच्याकडे काय मोसंबी काय भाव मागतात ते कमेंटमध्ये जरूर सांगा. आज तर आम्ही देऊन टाकली, आता उद्या तोडणार आहे. कारण आज काय झालंय, आता भाव बी काय वाढते की नाही वाढते काही समजायला तयार व्हायना मित्रांनो. आणि मग आज उद्याच्याला आता तोड होणार आहे आपल्या मोसंबीला, तोड लागेल समजा उद्या. विठाला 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 चांगलं आहे. कीर्तन चालू होणार आहे आता मित्रांनो. त्याचा आवाज येतो स्पष्ट इथं. ढाकफळा सप्ताह चालू आहे, ते बघा कसा आवाज येतो.
तुमच्याकडे मोसंबी असली तर भाव मार्केट सांगा मित्रांनो, काय मागतात व्यापारी लोक, काय मागू राहिले सध्या काय नाही. कारण ह्या वर्षी जरा भाव खूप कमी आहे. आता ह्या दिवसात गेल्या वर्षी मोसंबीला 40, 45, 50 पर्यंत भाव होते, 55 गेले ते शेवटी, नंतर कमी झाले ते. पण आता सध्या आहे ना, सध्या आपल्याकडे आता सध्या भावच नाही. आता 20, 22, 18 असे भाव मागतात लोक सध्या, असं चालू आहे. आता आपण आज दिली मोसंबी, आता उद्याच्याला तोड चालू होणार आहे. आज म्हणजे आपण 8,58,000 मध्ये उक्त आपला 8,51,000 मध्ये देऊन टाकले, उक्ती देऊन टाकली. तर तुमच्याकडे बी काय भाव आहे काय नाही ते कमेंटमध्ये जरूर सांगा. आपण चॅनल लाईव्ह येत नाही मित्रांनो, पण आता एकदा दोनदा आलतोय समजा, आता असं चाललंय आपलं, जर झालंय तर मोसंबी बागायतदार जर असले समजा, तर मग आपण ते साड लावी अजून त्याच्यावर चर्चा व्हा जाईन आपल्या, आहे का नाही. मोसंबीचं म्हणजे मोठं हे की आपलं फेसबुकला ज्यादा चालतंय, फेसबुकला आणि आपला मोसंबी उत्पादकाचा ग्रुप पण आहे, व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याच्यात 700 शेतकरी मोसंबीचे बागायतदार आपण हे केले व्हॉट्सअप ग्रुपला, तर त्याच्यामध्ये ते पण आपला ग्रुप असल्यामुळे हे होत आहे. आता त्याच्यात काय झालंय, कधी थंडी तर कधी गरमी, काय यंदा अवघड काम झालेलं आहे मित्र. चांगली माग चांगली थंडी सुटली होती, आता परत हे झालंय गरमी, म्हणजे आभळ आलंय आता. आता 2-3 दिवस चांगलं माग वातावरण तयार झालं, म्हणजे थंडी बिंडी सुरू झाली, आता परत ढगाळ वातावरण झालंय. हे वातावरण काही सुधरून देईना शेतकऱ्याला मित्र, असं होऊन जाते. म्हणजे त्यांना काय होतं, वातावरण गढूळ झालं का परत फवारण्या घ्या, हे करा, खर्च वाढतोय शेतीचा, म्हणजे उत्पन्न कमी आणि खर्च जादा चालले आता सध्या, आणि त्याच्यातल्या त्यात मालाला भाव नाही, आहे का नाही. ती एक परेशानी आपल्या माग, आपल्या माग साधे साधे ताण आहे का शेतकऱ्याला, म्हणजे माल इकून तिकून आणायचा फवाऱ्या बिवाऱ्या मारून, तर त्याला भाव मिळत नाही. यंदा तर कोणत्याच मालाला भाव नाही तुम्हाला सांगतो. म्हणजे तुम्ही बघा आता कांद्याची काय परिस्थिती झाली. आता परत तुम्हाला सांगतो ते कपाशीचं तर असंच चालू आहे, 6,500, 6,700 असं भाव आहे त्या कपाशीला, काय करता.
मैं मौसम्बी की बात कर रहा हूँ भाई. मौसम्बी की खेती है अपने पास? लाइक करो, लाइक करो. मौसम्बी की खेती, मौसम्बी की खेती, मौसम्बी का भाव क्या चल रहा है अपने तरफ? मौसम्बी कितनी की मिलती, कितनों की मिलती है, वो बता. हिंदी बोलो. हिंदी इतनी जमती नहीं ना हमको, मराठी में जमता, हिंदी आती नहीं ना हमको. 100 रुपये. 100 रुपये किलो है. आप हिंदी में कमेंट करो, हिंदी में. अंग्रेजी समझती नहीं हमको. हिंदी में करो या मराठी में करो. कमेंट हिंदी में किया तो भी चलेगा. मराठी में करो, हिंदी में करो. आए अंग्रेजी आती नहीं हमको, हमारा उतना शिक्षण नहीं हुआ ना. आपको हिंदी में नहीं आता कमेंट करना? वो समझता नहीं आपका. 100 रुपये किलो किलो है. हाँ. <coughs> नाही, इथं आता गेल्या वर्षी ना मित्र, गेल्या वर्षी ते तर इतकं भाव होत आहे, 40-45 रुपये, 50 रुपये टनापर्यंत, 50 रुपये किलोपर्यंत ह्या वर्षी भाव होता गेल्या वर्षी ह्या दिवसामध्ये, नोव्हेंबर महिन्यात. यंदा जरा अवघड काम झालंय. आपको मराठी नहीं समझती? मराठी समझ में आती है आपको?
चलो मित्रांनो, बाद में मिलेंगे कल. काय मित्रांनो, उद्याच्याला येऊ आपण. आता काय झालंय, जरा आज आपण लई दिवसानंतर लाईव्ह आलोय, त्याच्यामुळे जरा जोडायला परेशानी होऊन जाते, म्हणजे युट्यूब तेवढं हे करत नाही. आणि दुसरी गोष्ट काय की आपण इथून पुढे दिसाड असं लाईव्ह यायचो, म्हणजे त्याच्यावर आपल्या चर्चा बी होत्या. आणि सगळ्यात जास्त मित्र काय काय एका आपल्या एका चॅनलवर पूर्ण मोसंबी उत्पादक आहे, जसं फेसबुकला आहे, दुसऱ्या.